आटपाडी नगरपंचायतच्या निवडणूक प्रक्रियेने वेग घेतला आहे. या निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी, दोन्ही राष्ट्रवादी व काँग्रेस या संयुक्त आघाडीचे उमेदवार सौरभ पाटील यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी केलेली आहे. आज आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत उमेदवार सौरभ पाटील यांची मते, त्यांची विकासात्मक भूमिका व त्यांची कार्यपद्धती. नमस्कार.
नमस्कार.
Marathi Times मध्ये आपलं स्वागत आहे. आपली उमेदवारी ही संयुक्त विकास आघाडीमधून आपण केलेली आहे. या आघाडीमध्ये कोणाकोणा समावेश आहे?
एक तालुक्याची एक अस्मिता असं मानलं जाणारं असे व्यक्तिमत्व म्हणजे राजेंद्रनाथ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आम्हाला पाठिंबा आहे. तसेच आटपाडीचे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व काँग्रेस आहे दिगंबर पाटील सर यांचे आम्हाला पाठिंबा आहे. तसंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून हनुमंतराव अप्पा देशमुख यांचा पाठिंबा आहे. आणि स्वाभिमानी आघाडीचे आमचे नेते भारत दत्ता पाटील तसेच आनंदराव बापू पाटील यांचाही मला एक मोठा पाठिंबा आहे. ह्या सर्वांची मिळून एक संयुक्त विकास आघाडी आटपाडी पुढे ताकदीने विरोधकांसाठी आव्हान राहील.
आपले चुलते आदरणीय रामभाऊ पाटील यांनी ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर असताना बरीच विकास कामं केली होती, त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय स्वर्गीय सरपंचांनी पहिलीच परिपूर्ण पाणी पुरवठा योजना आटपाडी तालुक्यात पहिली त्यांनी पूर्ण केली. दुसरे, आटपाडीत एक प्रशस्त पाणी फिल्टरचं व्यवस्था आजही खडे आपल्या देखत उभा आहे. तिथं म्हणजे आटपाडीतील स्वतंत्र पुरावा जे पाणी फिल्टरची योजना आहे ती लोक आमचे नेते रामभाऊ पाटील यांनीच केलेली आहे. तसेच भव्य दिव्य व्यापार संकुलन आज उभे आहेत तेही स्वर्गीय लोकनेते रामभाऊ पाटलांनीच केलेले आहेत. आज नगरपंचायत मधले जे कर्मचारी आहेत त्यांना त्यावेळेस ग्रामपंचायत असताना एक त्यांना इथं कामानिमित्त आले असताना त्यांना एक राहण्याची एक सोय व्यवस्था नव्हती, ते झोपडीत राहत होते. त्यावेळेस त्यांना घरकुल देण्याचं कामही त्यांनीच केले आणि प्रत्येक वेळेस पाठपुरावा करून त्यांनी त्यांच्या त्यांच्या मूलभूत गरजा त्यांनी त्यावेळेस पूर्ण केल्या. एक न्यायालयीन लढा त्यांच्या म्हणजे एखाद्या व्यक्तीचा न्यायालयीन लढा कुठल्या कुठं गोष्टीत अडचण येत असेल, सामाजिक काम त्यांनी त्या त्यावेळेस सुमानून केलं. तसंच त्यानंतर स्वर्गीय लोकनेतेनंतर आमचे नेते भारतदादा पाटील यांनी सुद्धा वेळोवेळी कर्मचारी असतील त्यांच्या पगारात वाढ व्हावी, ते कायम त्या सेवेत रुजू राहावेत, त्यांना परमनंट कसे होतील ते ज्या त्यावेळेस पाठपुरावा केले. आणि त्या परत आटपाडीची ग्रामपंचायत आटपाडीची नगरपंचायत व्हावी म्हणून त्यांनी न्यायालयीन लढा म्हणजे उपोषण केले, न्यायालयीन लढा दिले, ते त्यात यशस्वी झाले. तात्यांनी ज्यावेळेस न्यायालयीन लढा देऊन ते नगरपंचायत आले त्यावेळेस सगळ्या कर्मचाऱ्यांनी येऊन तात्यांना शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं आज तालुक्याला एक जाणून घ्यायची गोष्ट आहे, कारण का कर्मचाऱ्यांना माहित आहे नगरपंचायत कोणी आणली, जनतेत संभ्रम केला जातोय की नगरपंचायत आम्ही आणली. तुम्ही एक हे गोष्टीचा एक न्यायालयीन लढा किंवा तुम्ही खरंच कर्मचाऱ्यांना विचारा, वास्तुपता आज तुम्ही तालुक्यातून जाणून घ्या की आमच्या घराण्याला पहिल्यापासूनच एक संघर्षाचा लढा देत आलेला आहे. मग आमचे आजोबा असतील, दत्ताप्पा असे परिचय आहे सगळ्या तालुक्यात, त्यांनी गोरगरिबांसाठी एक समाजातील इतर घटकांना किंवा सगळ्या घटकांना सामावून घेऊन काम करत आले. तोच त्यांचा वसावारसा स्वर्गीय लोकनेते रामभाऊ पाटील जपत आले. त्यांच्याच आधाराने पोपट पाटील असतील, आमचे वडील आणि भारत तात्या पाटील हे त्याच पद्धतीने त्याच ताकदीने स्वर्गीय लोकनेते रामभाऊ पाटील असतील यांचे आदर्श घेऊन ते भाऊभाऊ पुढे आले. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांना जे जे सत्ता नसताना त्यांनी करून दावले ते तालुक्यातल्या जनतेला माहित आहे. तेच काम मी गेले 4 ते 5 वर्ष कोविड असो कुठलेही ह्याच्या माध्यमातून फ्रंट लाईन मी करत आलेलो आहे. आणि मी इथून पुढेही त्यांचा वसावारसा जपून त्यांच्या एक नावाला एक खराच वारसदार म्हणून सगळ्यांपुढे येण्याचा प्रयत्न करणार.
आटपाडी शहरासाठी कोणत्या समस्या आता सध्या भेडसावत आहे असं वाटतं?
आज आपण ग्राउंड लेवलला ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस जनभावनेतनं आपण सांगू शकतोय की आज त्यांना काय पाहिजे. खऱ्या अर्थानं आज त्यांना प्रमुख गरज त्यांना पाणी, कारण पाण्याशिवाय त्यांना एक पाणी अशी गोष्ट आहे त्याशिवाय काहीच करता येत नाही त्यांना. एक पाणी, मग परत मला सांगितलं जातं भैया रस्ते एक व्यवस्थित करून टाका. आणि परत अजून कसं होतंय, बाहेरून महिला येतात, मग कसं आहे जेंट्स लोकांची सोय होली जाते, मग महिलांना चौका चौकात शौचालयाची गरज आहे, त्यांच्याकडून ती मागणी येते. महिलांचे शौचालय असतील. अजून आटपाडीत असे एक बाहेर कोण व्यक्ती आले गेले तर असे जागोजागी जे कचऱ्या डेपो टाकलेत ते तिथे उभं राहिले तर अतिशय दुर्गंध अशी येते, म्हणजे तिथे थांबू सुरू वाटत नाही. ते एक प्रमुख मुद्दे आहेत. आणि परत गटारी तुंबले गेलेले आहेत. म्हणजे आता ही आपले वस्ती आहेत, दलित वस्ती ही, त्यांच्या तिथे एक दुर्लक्ष केलं जात आहे. खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे साहेब.
त्यांच्या गटरी अशी वेळेत साफ केल्या जात नाहीत खऱ्या अर्थानं. आणि काही काय आता ठेकेदार पद्धतीने जो नगरपंचायतमध्ये कारभार चालू आहे ना बाहेरनं, म्हणजे टेंडर पास करून अशा स्थानिकच्या प्रशासना हातात धरून ते एक मोडीत काढायचं आपल्याला ती, कारण टेंडर दिले गेले ही जनते सेवेसाठी दिले गेले, त्यांनी ती त्या पद्धतीने काम केलं जात नाही ना. आज त्यांचं काम आहे, आज गटरी स्वच्छ झाल्या पाहिजेत. एवढे दिवस झाले त्यांनी सत्ता आहे, त्यांनी म्हणतात आमचा विकास विकास विकास. तुम्ही 10 ते 15 वर्षात काय केलं एवढं? तुम्ही नगरपंचायत एक स्वतंत्र फंड येतो, त्यातलं तुम्ही वापरले गेले, म्हणजे मग तुम्ही आधी करू शकत नव्हता का? मग आजचा फंड आपला अजून काहीतरी विकास झाला असता. एक आटपाडी तालुक्यातली मोठी समस्या एक पार्किंग. पार्किंगचा कसा विषय होतोय, आज बाजारात जर आपण गेलो खऱ्या अर्थाने साहेब, शनिवारचा दिवस आटपाडीचा प्रमुख बाजारचा दिवस आहे. मग एक एसटी ही जातात येतात, एसटी नगरपंचायत समोर थांबली जाते. एसटी नगरपंचायत समोर थांबली मग पुढे ट्रॅफिक जॅम होते, मागे ट्रॅफिक जॅम होते. त्याचा एक व्यवस्था आपण व्यवस्थित बसून केली पाहिजे, कारण आटपाडीचा बाजार आधीच शेळ्या मेंढ्यांचा वर नेल्यामुळं थोडा कमी कमी होत आलाय. आपल्या ते बाजार टिकवायचे, आटपाडीची ओळख आहे शनिवारचा बाजार. त्यावेळेस आटपाडीच्या लाखो येणाऱ्या जाणाऱ्या आटपाडीतले जनता असून आटपाडीच्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांचा म्हणजे लाखो घरांचा तसा आटपाडीतल्या जनतेचा त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. मग काही गोष्टीमुळे ती मोडीत निघून येईल. आटपाडीचे टाळायला लागले माणसं, आता बाजार नको म्हणायला लागले. ते आपल्याला चांगल्या पद्धतीने एक चर्चा करून सर्वांशी ते एक दुरुस्त करायचं आहे.
आटपाडीतील जी मूळ बाजारपेठ आहे तर बरेच उद्योग व्यवसाय वरच्या बाजूला तहसील कार्यालयाच्या परिसरात गेल्यामुळं तर मूळ बाजारपेठेची ऊर्जित अवस्था ही संपत चाललेली आहे. यासाठी आपल्याकडे कोणता प्लॅन किंवा नियोजन आहे काय?
मी आज ग्राउंडला ज्या वेळेस फिरतोय, व्यापाऱ्यांकडनं ज्यावेळेस मी त्यांच्या समस्या ऐकल्या जातात, त्यांची एक प्रमुख मागणी एकच आहे आटपाडीच्या व्यापाऱ्यांची, की भैया आटपाडीचं शेळ्या मेंढ्याचा जी बाजार वर नेला गेलाय मार्केट यार्डात, तो अंबाबाई परिसरात आणावा. तिथे काय होईल गेलं म्हणजे काय होईल, जेणेकरून आपला व्यापारी सगळा आमच्या सर्वांचं एक समस्या आहेत की वर व्यापारी गेल्यामुळे काय झालंय, आम्हाला त्रास होतोय ते खाली. एक बाजार आपली ओळख आहे आटपाडीची, म्हणजे एक आटपाडी पूर्ववत ओळख राहण्यासाठी टिकवण्यासाठी तो बाजार खाली आणावा शेळ्या मेंढ्यांचा. त्या नियोजनानं आटपाडीच्या शेकडो घराचे उदरनिर्वाह होईल गेला जाईल.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की हा व्यापार जर खाली आला शेळ्या मेंढ्याचा म्हणजे अंबाबाई मंदिर परिसर, तर ह्या पेठेला त्याचा फायदा होईल?
भरपूर फायदा होईल साहेब या पेठेला. कारण की कसा आहे, आटपाडीचा शेळ्या मेंढ्याचा बाजार ज्यावेळेस खाली होता, एकाच कुटुंबातील व्यक्ती एक जनावर थोडेफार विकलं तर आपल्या त्या खुशीनं आपल्या कुटुंबासाठी तो बाजार करत जायचा, एक समाधान राहायचं की आणि आपलं बाजार इथं इथंच आहे, करून जाऊया. मग तिथल्या तिथं ते सर्व बाजार सर्वच पद्धतीने व्यापारी खुश राहायचे, सगळेच, विकणारा पण खुश, विकत घेणारा पण खुश. अशा पद्धतीने मला तिथले जाणवली जनभावना व्यापाऱ्यांची.
युवकांच्या बेरोजगारीचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अशा युवकांसाठी काय करावं असं आपल्याला वाटतं?
स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र अशी अभ्यासिका चालू करू सुसज्ज, आणि जिल्हा उद्योग केंद्रातून अधिकारी बोलवून आपण त्यांना त्या त्यावेळेस मार्गदर्शन करू. युवकांना काय केलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे, त्या निमित्ताने त्यांना ते कळेल. तसंच भव्य दिव्य व्यापार संकुलन आपण उभारण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून एक युवा उद्योजक भरकटला जाऊ नये, त्यांना एक व्यवसायासाठी नवनिर्मिती करण्यासाठी त्याला एक प्रेरणा मिळेल. आणि भव्य दिव्य आज आटपाडी तालुका एक स्पोर्टच्या क्षेत्रात जास्त वळला चाललाय, त्या निमित्तानं एक भव्य दिव्य क्रीडा संकुल उभारू, ह्या माझा प्रमुख प्रयत्न राहतील.
महिलांची सुरक्षितता व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आपले काय धोरण असेल?
माझं प्रमुख धोरण माझ्या माता भगिनीसाठी आटपाडीत प्रत्येक आवश्यक ठिकाणी CCTV फार गरज आहे आज कालांतराची. मी तिथे CCTV उभारण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करेन आणि त्यांना जागोजागी म्हणजे जिथे आवश्यक ठिकाणी त्यांना एक स्वतंत्र असं महिलांसाठी, माझ्या माता भगिनीसाठी एक स्वच्छतागृह उभारण्याचा एक प्रयत्न करेल. आणि तसंच त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनीसाठी एक छोटे छोटे त्यांचे बचत गट आहेत, त्यांच्यातून त्यांना एक लघु उद्योग त्यांनी करतात, त्यांना एक बाजारपेठ तयार करून देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
शहर विकासासंदर्भात आपल्याकडे कोणकोणत्या संकल्पना आहेत?
आता शहराच्या विकासासाठी माझ्याकडे भरपूर संकल्पना आहेत. नाना नारी, ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क असेल, विरंगुळा असतील, मुलांसाठी चिल्ड्रन गार्डन असतील, तसंच ज्येष्ठांसाठी आपत्कालीन सुविधा असतील, आमच्या पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवन असेल, तसेच वकील बांधवांसाठी वकील भवन असेल. आणि अजून आपण प्रभागात जिथे गरजेनुसार ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या पद्धतीने जिमखाने असतील, व्यायाम शाळा आणि आपले अभ्यासिका हे ताकदीने उभारण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यातील एक सर्वात मोठं असं क्रीडांगण तयार करण्याचा प्रयत्न करेल.
अर्ज माघारी घेतल्यानंतर वास्तविक पाहता आपणास चिन्ह लगेच मिळायला पाहिजे होतं, पण हे चिन्ह उशिरा मिळालं, त्यामुळे काय अडचण आली आपल्याला?
मी आज प्रभागात फिरतोय, त्या ठिकाणी मला फक्त एकच विचारलं जायचं, भैया आपलं चिन्ह काय? आम्ही सांगू शकायचं नाही ना, आम्हाला आमचं हे चिन्ह आहे, हे चिन्ह आहे. खऱ्या अर्थानं विरोधकांना आमच्या विजयाची धास्ती किंवा भीती वाटत असेल, त्या कारणानेच प्रशासनाला हाताला धरून त्यांनी प्रयत्न केले असतील की चिन्ह आम्हाला 5 दिवस लेट मिळेल.
या मुलाखतीच्या माध्यमातून आपण मतदारांना कोणते आवाहन कराल?
खरं तर ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मी मतदार माझ्या मायबाप जनतेला एकच आव्हान करेल, तर शासनाचा जो GR आलाय की चिन्ह वाटप अर्ज छाननीपासून चिन्ह 5 दिवसांनी लेट मला मिळालं गेलं. मी प्रभागात, आटपाडी शहरात जिथे जिथे फिरत होतो मला एकच प्रश्न विचारला जायचा की अजून चिन्ह आलं नाही का? मी एकच म्हणायचं 26 तारखेला चिन्ह आहे. जो आमच्यावर छाननी दिवसापासून जे 5 दिवस लेट झाला आणि आमच्यावरती अन्याय झाला, कारण बाकीच्यांचं प्रचार 2-4 दिवस आधी चालू झाले. चिन्ह अर्ज छाननी झाल्यापासून त्यांचा दुसऱ्या दिवसापासून प्रचार चालू झाला.
चालू झालं.
मग आमच्यावर 5 दिवस आम्ही तालुक्यात कुठं कुठं जाण्यास आम्हाला भरपूर समस्या आल्या. तीच मायबाप जनतेला एक आव्हान राहील की तुम्ही मला ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मी माझ्या आटपाडी शहरातील मायबाप जनतेला एकच आव्हान करेल की तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाव म्हणून तुम्ही मला तिथे एक जाण्याची संधी द्यावी हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वांनी कबशी या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा, हाच या मुलाखतीतून माझ्या आटपाडीतील माता भगिनींना, मायबाप जनतेला एकच आव्हान राहील.
आज आपण आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौरभ पाटील यांची राजकीय पार्श्वभूमी, त्याबरोबरच त्यांचा विकासात्मक दृष्टिकोन, तसेच त्यांचे शहरातील समस्यांचे निराकरण करण्यासंदर्भात त्यांचे विचार, त्याबरोबरच शहर विकासाचा दृष्टिकोन आणि विकासाचे धोरण याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना पुढील कार्यासाठी मराठी टाइम्सच्या वतीने शुभेच्छा. नमस्कार.